जय सियारामचा जयघोष करत महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी हिंदू नववर्ष समितीच्या शोभायात्रेमध्ये सहभाग नोंदविला.
हिंदू नववर्ष महोत्सव समिती सोलापूर आयोजित बाळीवेस येथे गुढीपाडवा नववर्ष शोभायात्रेत आमदार प्रणिती शिंदे सहभागी होऊन भगवान रामलल्ला मूर्तीचं दर्शन घेतलं. जय सियारामच्या घोषणा देऊन तसंच सर्वांना हिंदू नववर्षाच्या शुभेच्छाही दिल्या.
बाळी वेसपासून आणि आपण सगळ्यांनी स्वागत केलं. अतिशय सुंदर रामलल्लाची ती मूर्ती आहे आणि आज आपण सगळे कसबाच्या बाहेर आहोत. गणपतीकडून आपण राम भगवानची आरती करत आहोत. उद्या गणगौर आहे आणि त्यासाठी पण सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. सॉरी, माझा घसा बसला. सगळ्यांना मनापासून आजच्या नवीन हिंदू नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. सगळ्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि मनोकामना पूर्ण होऊ दे अशीच मी प्रभू रामचंद्रजींच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद. जय श्रीराम.
यावेळी हिंदू नववर्ष महोत्सव समिती संस्थापक रंगनाथ बंग, पेंटप्पा गड्डम, चेतन नरोटे, महेश कोटे, अजय दासरी, विनोद भोसले, प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, देवा गायकवाड, तिरुपती परकीपंडला, प्रवीण वाले, उदय चाकोते, सुनील सारंगी, सुभाष वाघमारे, अभिषेक गायकवाड यांच्यासह संयोजन समिती पदाधिकारी, सोलापूर शहरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.